स्वयंपाकघरातील खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्याला सर्वांना कोणताही गोड पदार्थ असू देत किंवा पुरणपोळ्याचा स्वयंपाक असू दे, याच्यामध्ये आपल्याला पापड आवडतो किंवा वरण भात असू देत किंवा डाळ खिचडी असू देत, त्याच्यासोबत आपल्याला पापड खायला नक्कीच आवडतो. परंतु हा पापड खाल्ल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात किंवा तोटे होतात हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर पापड बनवताना त्याच्यामध्ये सोडियम बेन्झोएटचा त्याच्यावरती वापर केला जातो आणि याच्यामुळे काय होतं की पापड जास्त टिकायला मदत होत असते आणि या सोडियम बेन्झोएटमुळे आपल्याला कॅन्सर होण्याचा धोका मात्र वाढतो. धोकादायक म्हणजे पापड खाल्ल्यानंतर पापड आहे तो पोटात तसाच राहतो, त्याला पचायला 3 ते 5 दिवस लागतात. बाकीचे जे आपण अन्न खाल्लेलं असतं त्या अन्नाचे मात्र 4 तासात पचन होतं, मात्र पापड तसाच राहिल्यामुळे आपल्या आतड्यांना आराम मिळत नाही आणि यामुळे या पापडाचे आपल्या आरोग्यासाठी खूप असे तोटे आहेत. खायचा आहे पापड, परंतु तो जराशी जपूनच खायचा आहे. तर हा पापड खाल्ल्यामुळे आपल्या आतड्यांचं काय कशी ते कार्य करत असतात किंवा त्यांची क्षमता कशी होते तर हे बघूया. तर पापड हा रिफाईंड घटकांपासून तयार केलेला असतो, त्याच्यामध्ये बारीक बेसन, मीठ असतं त्याच्यामध्ये जास्त आणि त्याच्यामध्ये फायबर नसतं, त्यामुळे पचन करताना आतड्यांवरती खूप ताण येत असतो. पाचन रसाबरोबर मिसळल्यावर पापडाची पेस्ट तयार होते आणि आपल्या आतड्यांना चिकटून राहते आणि त्यामुळे मग आपल्या आतड्यांची जी क्षमता असते, कार्य करण्याची जी क्षमता असते ती हळूहळू कमी व्हायला मदत होत असते. यामुळे पापड खाण्याचे तोटे आहेत, तर ते तोटे कोणकोणते आहेत ते बघूया. पापड खूप वेळ आतड्यांमध्ये तसाच राहतो, तो आतड्यांमध्ये सडलेले अनावश्यक बॅक्टेरिया तयार होतात, आतड्याच्या आत तो नुकसान करू शकतो. आतड्यांवरती आजार किंवा ॲसिड रिफ्लेक्स अशा वेगवेगळ्या तक्रारी सुरू होतात. यामुळे आतड्यांची पाचन क्षमता कमी होण्याची शक्यता निर्माण होते. पापडांमुळे आतड्यातील व्हिटॅमिन आणि मिनरल्सची क्षमता कमी होऊ शकते. पापडामुळे आतड्यांमध्ये असलेले इतर खाद्यपदार्थ पचण्यास अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळेच पोटाचे विकार वाढू शकतात. यामुळे पापड हा आपल्या आरोग्य आपल्याला चवीला खूप चांगला लागला तरीसुद्धा त्याचे आपल्या शरीरासाठी खूप तोटे आहेत. यामुळे आपण पापड खाताना सुद्धा विचार केलाच पाहिजे, आवर्जून विचार केला पाहिजे, कारण हा पापड आहे तो पचायला खूप वेळ लागतो. बाकीचं अन्न आहे तोपर्यंत पचून जातं आणि हा पापड पचायला खूप वेळ लागतो आणि याचा अडथळा मग बाकीचं अन्न पचण्यासाठी होतो आणि मग आपल्या आतड्याची जी क्षमता आहे ती सुद्धा हळूहळू घटते आणि अशा प्रकारे मग आपल्याला पोटाचे विकार व्हायला सुरुवात होते. यामुळे पापड खाताना आपण विचार करूनच पापड खाल्ला पाहिजे. तर ही काही पापडाची तोटी आपण बघितली आहेत आज. तर तुम्ही सुद्धा याचा विचार करून तुमच्या आहारात याचा वापर करा, कमी जास्त तुमच्या ह्याच्यावर आहे. तर अशा प्रकारे ही पापडाची तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या स्वयंपाकघरातील खजिना या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू नंतर अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.